श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, एकवीस जून वार शनिवारला आलेली आहे योगिनी एकादशी आणि या दिवशी आपल्याला अतिशय अत्यंत असा विड्याच्या पानांचा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कारण प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी जी आहे तर ती येत असते आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. या दिवशी भगवान विष्णू देवांची पूजा केली जाते, सोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. या दिवशी उपवास केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी केलेला उपवासाचं महत्त्व हे आपल्याला अठ्ठ्याऐंशी हजार ब्राह्मणांना भोजन दिल्याचा फळा एवढा आहे. म्हणून या दिवशी सर्वजण आवर्जून व्रत करतात, उपवास करतात. या व्रतामुळे मोक्ष मिळतो, म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्ती मिळते. योगिनी एकादशीचं व्रत केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद येते. या व्रतामुळे कुटुंबामध्ये शा सुख शांती नांद नांदते आणि सर्व प्रकारच्या उपद्रवांचा नाश होतो. असं मानलं जातं की हे व्रत केल्याने आरोग्य हे चांगलं राहतं आणि सर्व रोग रोग दुखणे, आजार हे नष्ट होतात. तसेच या व्रताने सुंदर स्वरूप, चांगले गुण आणि प्रसिद्धी मिळते असं देखील मानलं जातं. या दिवशी दानधर्म करणे देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय सांगणार आहे. शनिवारी योगिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु दोन विड्याच्या पानांचा हा अतिशय अत्यंत प्रभावी उपाय नक्की करून बघा. हा उपाय केल्याने सर्व कामामध्ये यश मिळेल, कर्जमुक्ती होईल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा दोन विड्याच्या पानांचा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि कोणी करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही शनिवारी योगिनी योग योगिनी एकादशीला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही केला तरी पण चालेल. विड्याचं पान हे धार्मिक आणि शुभ कार्यामध्ये खूप महत्त्वाची मानली जातात. याला दे, दे, देवी देवतांचा वास असलेलं पान देखील मानलं जातं आणि विविध धार्मिक कार्यांमध्ये जसं की पूजेमध्ये किंवा हवन असेल, शुभ कार्यांमध्ये याचा आवर्जून उपयोग जो आहे तर तो केला जात असतो. या पानांशिवाय कुठलंही शुभ कार्य हे देखील पूर्ण होत नाही. विड्याचं पान जे असतं तर ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचं प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच पूजेमध्ये अतिशय पूजनीय आहे. विड्याच्या पानांच्या विविध भागांमध्ये भागांमध्ये वेगवेगळ्या देवी देवतांचा निवास असतो. जसं की बघा, पानाचं जे टोक असतं तर त्या टोकांमध्ये माता लक्ष्मी निवास करते, मधोमध माता सरस्वती आणि देठांमध्ये भगवान विष्णू देव निवास करतात. आणि एकादशी तिथी आहे तर दे तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू देवांना समर्पित आहे आणि म्हणूनच आपल्याला एकादशीला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, सतत पैशांची चणचण जाणवत असेल आणि कष्ट मेहनत करताय परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, तुमच्याकडे पैसा तुमच्याकडे पैसा येतो परंतु लक्ष्मी जी आहे तर ती तुमच्याकडे स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून पैसा हा निघून जातो. सतत तुम्हाला पैशाच्या अडचणींना सामोरं जावं लागतं. सतत कुणाकडनं तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येते किंवा कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी होत नसेल, एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नाही किंवा नोकरीमध्ये तुम्हाला भरभरून असं यश मिळत नसेल, घरामध्ये माता लक्ष्मी नांदत नसेल, सतत इतरांकडनं तुम्हाला उसने पैसे घेण्याची वेळ येते आणि येत असेल किंवा तुमच्यावरती भरपूर प्रमाणात असं कर्ज झालेलं आहे, तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला योगिनी एकादशीला आवर्जून करून बघायचा आहे. कारण आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेला उपाय आहे अतिशय प्रभावी आणि साधा सोपा आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करा. उपाय करण्यासाठी तुम्हाला शनिवारी म्हणजे योगिनी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरामध्ये जर भगवान विष्णू देवांची मूर्ती असेल तर विष्णू देवांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे जर मूर्ती नसेल तर फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि फोटो मूर्ती नसेलच तर मग भगवान बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असते.
त्या मूर्तीवरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णू देवांना पिवळी फुलं अर्पण करायचे आहे. पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. जसं की पिवळी मिठाई, पिवळी पिवळी केळी ही तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करू शकता. भगवान विष्णू देवांना तुळशीपत्र हे आवर्जून अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्नमय मंगलमय करायचं आहे. आणि यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल, किंवा तुम्ही सकाळी तुम्ही पूजा केली आणि यानंतर तुम्ही दुपारी सायंकाळी हा उपाय केला तरी पण चालेल. फक्त उपाय आपल्याला हा देवघरासमोर करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये दिवा धूप लावून घ्यायचा आहे. कारण आपण जी काही सेवा करतो, पूजा करतो, उपाय करतो, तर ती सेवा उपाय जे आहे तर ते भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचं काम जे आहे तर ते दिवा करत असतो. दिवा हा आपल्या आपला साक्षीदार असतो, त्यामुळे दिवा लावायचा आहे आणि यानंतर या उपाय करण्याला आपल्याला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, चांगलं घ्यायचं आहे. कुठेही पान किडलेलं फाटलेलं घेऊ नका. एक चा-, चांगलं विड्याचं पान घ्या आणि ज्याला खाऊचं पान किंवा सुपारीचं पान देखील म्हटलं जातं, तर तुम्हाला विड्याचं पान घ्यायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. यानंतर थोडंसं कुंकू हळद घ्यायची आहे, कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि तुम्हाला काडी काय एका बारीकशी काडी घ्यायची आहे आणि त्या कुंकवाच्या जो आपण कुंकू मिक्स केलेला आहे तर त्या गंधाने तुम्हाला त्या पानावरती ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला लिहायचा आहे. यानंतर तुम्हाला हे पान आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णुदेवांच्या मूर्तीसमोर किंवा फोटो समोर तुम्हाला ठेवायचं आहे. ठेवत असताना देठ हा देवाकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला ठेवायचं आहे. भगवान विष्णुदेवांची मूर्ती नसेल तर मग माता लक्ष्मीच्या फोटो समोर मूर्ती समोर तुम्ही हे पान ठेवायचं आहे. यानंतर त्या पानाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायची आहे. थोडीशी नैवेद्य म्हणून साखर तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे आणि धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनाम जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण करायचं आहे, मोबाईलवरती लावू शकता. ज्यांना तेही शक्य नसेल त्यांनी व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं तरी पण चालेल. एक वेळा तुम्हाला श्री सुक्तम पठण करायचं आहे, एक वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा मनोभावे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या सर्व सेवा आपल्याला मनोभावे आपल्याला पूर्ण सेवा करून घ्यायची आहे. दोन्ही हात जोडून भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मींचं नामस्मरण करायचं आहे आणि हे पान दिवसभर रात्रभर तसंच तुम्हाला देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी रविवार आहे, सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे. पिवळ्या रंगाचा धागा तुमच्याकडे नसेल तर पांढऱ्या रंगाचा धागा घ्या, थोडीशी हळद ओली करा, त्यामध्ये हा धा धागा जो आहे तर तो तुम्हाला पिवळा करून घ्यायचा आहे आणि यानंतर त्या विड्याच्या पानाला तुम्हाला तो पिवळा धागा जो आहे तर तो गुंडाळायचा आहे आणि यानंतर हे पान तुम्हाला तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय करता त्यावेळी ते पान अभिमंत्रित होतं आणि हे पान ज्या ज्यावेळी तुम्ही तिजोरीमध्ये ठेवता त्यावेळी पैसे येण्याचे जे काही आपले मार्ग खुंटलेले असतात तर ते सगळे मार्ग रस्ते जे आहे तर ते मोकळे होतात. घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो, आपल्या कष्टाला आणि मेहनतीला देखील यश मिळू लागतं. आपल्याला सर्व कामामध्ये यश मिळतं. घरातील पैशांच्या अडचणी अडथळे जे आहेत तर त्या दूर व्हायला सुरुवात होते. तुमचा एखादा छोटा मोठा दुकान असेल, व्यवसाय असेल तर तो देखील चांगला चालायला सुरुवात होते. इतका हा अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे तुम्ही न योगिनी एकादशीला हा उपाय आवर्जून करून बघा. फक्त तुम्हाला घरामध्ये जर पिरियड्स असेल, सूतक असेल तर मग हा उपाय करता येणार नाही. जर स्त्रियांना जर पिरियड्स असेल तर मग पावित्र्य सांभाळून पुरुष पुरुषांनी हा उपाय केला किंवा सासूबाई असतील किंवा कोणी इतर जाऊ असेल त्यांनी केला तरी देखील चालेल. त्याचबरोबर या दिवशी शनिवार आहे, योगिनी एकादशी ही शनिवारी आलेली आहे आणि शनिवार हा हनुमान रायांना देखील समर्पित मान मानला जातो. जर तुम्हाला सतत अडचण येत असेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, सतत तुम्हाला संकटांचा सामना करावा लागत असेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, संकटमोचन हनुमान रायांना तुम्हाला विड्याची दोन पानं अर्पण करायची आहे आणि तिथेच मंदिरामध्ये बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आणि या दिवशी आपण हनुमान रायांना दोन विड्याची पानं अर्पण करून पिवळ्या मिठाईचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. हनुमान चालिसाचा पाठ केला तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, संकटे ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि भगवान हनुमान राया जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात. कारण हनुमान रायांना विड्याची पानं ही अतिशय खूप प्रिय आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, यामुळे घरामध्ये सतत भांडणे, वादविवाद, क्लेश होत असेल, अलक्ष्मी असेल, घरातलं दारिद्र्य हे संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही एक विड्याचं पान हे तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती म्हणजेच आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरा उंबरा जो असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होते आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदू लागते. त्या पानावरती तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वल प्रज्वलित करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला विड्याच्या पानांचे हे काही जे काही उपाय आहेत तर ते तुम्हाला आवर्जून योगिनी एकादशीला करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवड व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.